Ajit Pawar आज Gadhinglaj आणि Chandgad दौऱ्यावर आहेत. गडहिंग्लजमध्ये Ajit Pawar यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. शेतकरी मेळाव्याला ते उपस्थिती देखील लावणार आहेत. तर अजित पवारांच्या स्वागताची दृश्य आहेत. Ajit Pawar आज Gadhinglaj आणि Chandgad या दोन्ही भागांचा दौरा करतायत. गडहिंग्लजमध्ये जेव्हा Ajit Pawar दाखल झाले तेव्हा अजित पवारांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जो शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला त्या शेतकरी मेळाव्याला देखील Ajit Pawar हे उपस्थिती लावणार आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी विजय केसरकर कडून. विजय,
सौरभ, खरं तर आज अजितदादा Gadhinglaj आणि Chandgad या दोन मतदारसंघामध्ये आलेले आहेत आणि सुरुवातीला गडहिंग्लजमध्ये जे नूल आहे या नूल गावामध्ये दुर्गेश्वर मठ आहे, या मठाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन आहे ते अजितदादांच्या हस्ते होणार आहे. नुकतेच दादा या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांच्यासोबत धनंजय मुंडे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात, हसन मुश्रीफ आहेत आणि आता या मठामध्ये दर्शन घेऊन ज्या ठिकाणी भूमिपूजन आहे त्या ठिकाणी जातील. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा एक मेळावा आहे तो याच नूल गावामध्ये होणार आहे आणि तिथून पुढे मग Chandgad च्या दौऱ्यावर अजितदादा जातील. एकूण जर बघितलं तर आपण आज दिवसभर आहे साधारण 4 वाजेपर्यंत अजितदादा, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे असतील, ही सगळी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि वेगवेगळे कार्यक्रम आहेत ते इथून पुढे त्यांचे दिवसभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. साधारण 4 वाजता कोल्हापुरातून ते मुंबईच्या दिशेने रवाना होतील.
ठीक आहे,
मात्र आता दादा आहेत ते सुगरेश्वर मठामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद विजय या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.